बाबा, तुला माहिती आहे काय आहे? आणि हे जर तू वापरत नसेल तर तुझं करिअर धोक्यात येऊ शकतं. तर ही आहे बाबा लंगोट. ह्याला सगळ्यात आधी तुला जरी बांधता येत नसेल तर मी सांगतो, सगळ्यात आधी तुला हे असं करायचंय. त्याच्यानंतर असं गोल येडा घ्यायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर हे अशी गाठ मारायची, ती पण हसाडी. कशी हसाडी गाठ, अशी सुटली नाही पाहिजे, कारण हे जर सुटली तर तुझं संपलं. त्यानंतर तुझ्या सिस्टमच्या हिशोबाने असं वरती घ्यायचं. त्याच्यानंतर हे असं इकडे बघ, नजर हटी दुर्घटना घटी, हे असं, ठीक आहे. हो बघ, आणि त्याच्यानंतर हे असं मागं न्यायचं, हे असं आणि हे असं, ठीक आहे. आणि तू शिकलेला आहे आता लंगोट बांधाय, आणि हे डेली बांधायचं, ठीक आहे. आणि ह्याचे फायदे भरपूर आहेत, त्याच्यामुळे सपोर्टरला मार लाट आणि लंगोट घे तुझ्या हातात. आणि बाबा, हे सगळ्यात आतमध्ये घालायचं, म्हणजे सेंटर बोर्डला डायरेक्ट आतमध्ये, ह्याच्यावरती बाकीचं घालायचं, ह्याच्या आतमध्ये काही घालायचं नाही.